गुलाबाचं फूल देठाला हिरवं, गुलाबाचं फूल देठाला हिरवं, राव आहेत पोलीस याचा मला गर्व. संक्रांतीच्या सणाला घेतली मी पैठणी साडी, संक्रांतीच्या सणाला घेतली मी पैठणी साडी, रावांना असते फिरायला लाल दिव्याची गाडी. घरी राहून मुलांवर संस्काराचे धडे गिरवते, घरी राहून मुलांवर संस्काराचे धडे गिरवते, रावांची पत्नी म्हणून समाजात मिरवते. राजा राणीची ग जोडी मालिका फेमस आहे खूप, राजा राणीची ग जोडी मालिका फेमस आहे खूप, रावांचं आवडतं मला पोलीस वर्दीतलं रूप. मी म्हटलं चला जाऊ सेल लागला मस्त, मी म्हटलं चला जाऊ सेल लागला मस्त, राव म्हणे मी आहे ड्युटीमध्ये व्यस्त. सर्वत्र असतो खाकी वर्दीला मान, सर्वत्र असतो खाकी वर्दीला मान, रावांचं नाव घेते ऐका देऊन कान. सण नाही उत्सव नाही, नाही घरच्यांसाठी वेळ, सण नाही उत्सव नाही, नाही घरच्यांसाठी वेळ, रावांची ड्युटी म्हणजे नुसता जीवावरचा खेळ. तिळगुळ देते हातावर ओटीत घालते वाण, तिळगुळ देते हातावर ओटीत घालते वाण, राव आहेत पोलीस याचा मला अभिमान. संक्रांतीच्या सणाला भरते सवासणीची ओटी, संक्रांतीच्या सणाला भरते सवासणीची ओटी, रावांची असते चोवीस तास ड्युटी. कधी रात्रपाळी तर कधी बंदोबस्त, कधी रात्रपाळी तर कधी बंदोबस्त, राव असतात नेहमी कर्तव्यात व्यस्त. उखाणे आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा.